आज वर्गात बालसभा होती. आंबा या विषयावर कमा गट भाषण करणार होता. नितीनने अध्यक्षांची निवड केली. सुभाषने अनुमोदन दिले. पहिले भाषण नीताचे होते. नीता बोलतानाच घाबरली. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. न बोलताच ती खाली बसली. आज सुभाष चांगला बोलला. अध्यक्षांनी भाषण केले व बालसभा संपली. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या.
परिच्छेद. एक शाळेत टिंबटिंब कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्नेहसंमेलनाचा. स्नेहसंमेलनानिमित्त पाहुण्यांनी मुलांचे कौतुक केले.
टिंबटिंब जमले. सर्वजण शाळेत जमले. सर्वांच्या हातात टिंबटिंब होत्या. सर्वांच्या हातात वह्या होत्या. बाईंनी दिलेला टिंबटिंब सर्वांनी लिहिला. बाईंनी दिलेला निबंध सर्वांनी लिहिला.
अक्कल हुशारी, मोलमजुरी, पै पाहुणे, मेवा मिठाई, औरस चौरस, भांडी कुंडी, पैसा आकडा.
पैसा अडका आहे ते ब. हा, तेच ते अडका आहे, आकडा म्हटलंस तू.
तो खुराप्याने पिकातील टिंबटिंब काढत होता. तर तीन. त्यामुळे त्याला भरघोस डॅश डॅश मिळणार होते.
आठ.
खालील पुल्लिंग शब्द ओळखा. शिंगरू, पाडस, छावा, टोकरू. ते शिंगरू, ते पाडस, ते टोकरू म्हणजे छावा. वृक्ष, झाड, वेल, पान. ते पान, ती वेल, ते झाड, तो वृक्ष. झोपडी, घर, वाडा, दार. ते दार, ती झोपडी, ते घर, तो वाडा. शाळा.
शेती या नामाविषयी पुढील क्रियापदे आहेत. शेती काढणे, खत देणे, तणनाशक मारणे, पाणी देणे, नांगरणे, कोळपणे, खांदणे, कुळवणे, चोखणे, भर घालणे, भांगरणे, पेरणे, मळणे, उपटणे, पाखटणे, भरणे.
सर्वजण शाळेत जमले. सर्वांच्या हातात वह्या होत्या. बाईंनी दिलेला निबंध सर्वांनी लिहिला.
मुलांमध्ये वाचनाची खूप आवड निर्माण झाली. त्यांची प्रगती खूप समाधानकारक आहे. त्यांच्यामध्ये अध्ययन निश्चितीचा चांगल्या प्रकारे स्तर निर्माण झाला आहे. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये देखील वाचनाबद्दल जास्तीत जास्त आवड निर्माण होईल. त्यामुळे असे उपक्रम खूप किफायतशीर आहेत.
हं.